शिरपूर तालुक्यातील जैतपूर येथे गोडाऊनला पहाटेच्या सुमारास भीषण आग. आगीत दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, इंडिका कार, दुचाकी, कापूस, धान्य व इतर शेती उपयोगी साहित्य जळून खाक, शेतकऱ्याचे मोठे नुकसान. शिरपूर तालुक्यातील जैतपूर येथे एका गोडाऊनमध्ये 21 जून 2024 रोजी पहाटे 5 वाजच्या सुमारास अज्ञात कारणांनी भीषण आग लागली आहे. या आगीत दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, कार, मोटरसायकल, कापूस व धान्य आणि इतर साहित्य जळून खाक झाले आहे. जैतपूर येथील योगेंद्रसिंग पदमसिंग राजपूत यांच्या मालकीच्या व घरामागे असलेल्या गोडाऊनला ही भीषण आग लागली आहे. योगेंद्रसिंग राजपूत हे आपल्या परिवारासह रात्री घरात झोपलेले होते. दरम्यान पहाटे 5 वाजच्या सुमारास योगेंद्रसिंग राजपूत हे झोपेतून उठून घराच्या मागील बाजूस गेले असता त्यांना घराजवळ असलेले पत्र्याचे गोडाऊन संपूर्ण जळून खाक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी लागलीच आरडाओरड केली असता ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झाले होते. दरम्यान अग्निशमन दलाच्या शिरपूर व शिंदखेडा येथील प्रत्येकी एक अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. फायर फायटर मनोज बडगुजर यांच्यासह आदींच्या मदतीने सदर आग विझवण्यात आली. मात्र तोपर्यंत पत्र्याच्या गोडाऊनमध्ये असलेले दोन tractor, trolley, motorcycle, Indica car, कापूस, गहू, मका यांच्यासह शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले. सदर आग ही पहाटे 2 ते 3 वाजच्या सुमारास लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून आग कशामुळे लागली हे मात्र अद्याप समजू शकले नाही.